आमदार देवराव भोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त घुग्गुस येथे महारक्तदान शिबीर संपन्न. घुग्गुस येथे 1246 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने केले रक्तदान. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व घुग्गुसचे भूमिपुत्र देवराव भोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त 21 वर्षापासून सामाजिक बांधिलकी जोपासत घुग्गुस येथील आयोजित महारक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. तब्बल 1246 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी आणि मानवतेचा संदेश दिला आहे. या महारक्तदान शिबिराचे उद्घाटन आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांच्या हस्ते पार पडले, तर यावेळी जिल्हा भाजपा महामंत्री विवेक बोडे यांची उपस्थिती होती. आमदार देवराव भोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त 21 नोव्हेंबर रोजी घुग्गुस येथील गांधी चौकात महारक्तदान शिबिराचे आयोजन देवरावदादा भोंगळे मित्रपरिवार घुग्गुसतर्फे करण्यात आले होते. रक्तदान हेच जीवनदान हे ब्रीदवाक्य घेऊन मागील 21 वर्षापासून घुग्गुस शहरात महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी आमदार देवराव भोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने रक्तदान करण्याचा संकल्प केला. 21 नोव्हेंबर 2025 रोजी 26 ठिकाणी विविध शहरात व गावात रक्तदान शिबिर घेण्यात आले. यात घुग्गुस येथे एकूण 1246 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने विक्रमी रक्तदान केले. यावेळी रक्तसंकलनासाठी डॉक्टर, नर्सिंग स्टाफ यांनी तत्परतेने आपली सेवा बजावली. या कार्यक्रमास माजी पंचायत समिती उपसभापती निरीक्षण तांड्रा, विनोद चौधरी, अमोल थेरे, चिन्नाजी नलभोगा, वसंत भोंगळे, सुरेंद्र जोगी, प्रयास सखी मंचच्या मार्गदर्शिका सौ अर्चनाताई भोंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्या सौ नीतुताई चौधरी, प्रयास सखी मंच अध्यक्षा सौ किरणताई बोढे, बबलू सातपुते, श्रीनिवास इसारप यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.